नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि एक अशी छान अशी एक माझ्यासोबत घडलेली घटना मी तुम्हाला आज शेअर करत आहे. ती घटना म्हणजे अशी एकदम साधी सिंपल नव्हती. ती घटना थोडीशी तुमच्या आमच्याशी म्हणजे बऱ्यापैकी जे यूट्यूबवर काम करतात त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण असा मेसेज घेऊन येणारी असं देखील आपण म्हणू शकतो. तर एका कपड्याच्या दुकानात मी गेले होते आणि तिथं दोन चार माझ्या ओळखीच्या मुली आल्या. आल्यानंतर एक मुलगी होती, ती मला म्हणाली की मॅडम, मी तुमचे व्हिडिओ बघते, तुमचे शॉर्ट्स छान असतात, तुमचे व्हिडिओ पण आम्ही बघत असतो, परंतु मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे, तुझं काय घ्यायचं ते खरेदी करायचं ते कर आणि नंतर आपण बोलूया. बरं म्हटली. मग मग आमची खरेदी वगैरे झाली आणि नंतर आम्ही खाली काउंटरला पैसे पेड केले आणि बाहेर आलो. मग तिच्याशी बोलायला लागलो तर ती म्हटली, बघा मॅडम, तुम्ही यूट्यूबवर काम करताय तर चांगले कंटेंट्स तुमचे असतातच, परंतु माझ्यासोबत म्हटली एकदा असं झालेलं की म्हणजे त्यावेळी लॉकडाऊनचा पिरियड होता आणि तिचं लग्न झालेलं नव्हतं. त्या पिरियडमध्ये लग्न झालं नव्हतं आणि लग्नाचं बघायचं चाललेलं आणि लॉकडाऊनमध्ये असं होतं की लग्न म्हणजे बऱ्यापैकी कमी खर्चात व्हायची, लोकांची गर्दी नसायची. तर अशा पिरियडमध्ये तर ती म्हटली आमच्या घरी नवीनच अँड्रॉइड मोबाईल घेतलेला आणि मग लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये कसं मोबाईल म्हणजे एकदम जवळचा मित्र झालेला, लोकांना कुठं बाहेर जायचं नव्हतं आणि अशा परिस्थितीत मग काय करायचं म्हणून मग ती म्हटली आमच्याकडं मोबाईल होता आणि आम्ही नेहमी मोबाईलवर असं असं आहे. तर ती एका चॅनेलला फॉलो करायची, म्हणजे तिला ती म्हटली मला सबस्क्रिप्शन वगैरे काय माहिती नव्हतं, मी काही सबस्क्राईब वगैरे केलं नव्हतं ते चॅनेल, परंतु मी ते चॅनेल बघायची, मला ते दिसलं की मी बघायची. तर त्याच्यावरती ब्युटी टिप्स असायच्या आणि ब्युटी टिप्समध्ये तिनं असं काहीतरी म्हणजे चेहऱ्याला वगैरे लावण्यासाठी जे काही लेप वगैरे असे सांगितले होते ते तिनं ते म्हणजे लावून बघितलेले, इफेक्ट काय होतो आहे ते तिला बघायचं होतं. मग तिनं लावून बघितलं, मग तिला चांगले रिझल्ट आले. परंतु एकदा असं झालं की तिनं ते त्या यूट्यूबर जी लेडीज होती तिनं सुचवलेलं चेहऱ्याला लावून बघितलं आणि घडली अशी घटना की तर तिनं काय केलं ते सगळं लावून बघितलं. मग त्याच्यात ती म्हटली तुरटी तरी होतीच त्याच्यात, तर म्हटली आता तुरटी कशी जंतुनाशक असते म्हणून तिनं ते लावून बघितलं. आता घरचे कसे म्हणत होते की आता लॉकडाऊनमध्ये लग्न कमी खर्चात होत आहे तर हिचं जमलं तर करायचं.
तर तिनं लावून बघितलं, म्हटली पार्लर पण बंद होते, मग मी लावलं सगळ्या चेहऱ्याला वगैरे व्यवस्थित लावून बघितलं. संध्याकाळी म्हटली चेहरा धुतला आणि झोपले. तर संध्याकाळी मला म्हटली थोडं थोडं चुरचुरल्यासारखं होत होतं, असं बघ बघ भनभन झाल्यासारखं. आणि मग म्हटली सकाळी मी चेहरा धुतला तर तिला असं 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 चेहऱ्यावरून असं हात फिरवताना तिला वाटलं की आपली स्किन निघते म्हणून. तर तिला ती आहे जी यूट्यूबर होती तिनं सांगितलेलं की वरची डेड स्किन जाते म्हणून. मग हिला वाटलं की हां बहुतेक डेड स्किन गेली. मग एक दिवस चेहरा छान दिसला, परंतु दुसऱ्या दिवसापासून प्रचंड काळा पडायला सुरुवात झाली आणि तो इतका काळा झाला, भाजल्यानंतर जे जो काळपटपणा येतो ना तसा. मग आता तिनं घरी नाही सांगितलं की मी ह्या असा, ती म्हटली मी नाही सांगितलं, तिच्या शब्दात सांगते, मी घरी कोणाला सांगितलं नाही, आईला वगैरे असला आगाऊपणा केला आहे म्हणून. मग म्हटली एक महिनाभर ते अशी स्किन माझी म्हणजे काळपट झालेली. आणि म्हटली त्यानंतर आम्ही थोडंफार डॉक्टरांचे वगैरे सल्ला घेतला, परंतु त्यामध्ये म्हटली जवळजवळ तीस ते पस्तीस हजार रुपये माझे गेले. जायचं डॉक्टरांच्याकडे हजार रुपये द्यायचे, परत यायचं, म्हणजे हजार हजारानं म्हटली तीस पस्तीस हजार रुपये गेले. आणि मग मी कानाला म्हटले असे एक खडा लावला, कानाला खडा लावला की इथून पुढं आपण यूट्यूबवरचं सगळंच खरं मानायचं नाही. म्हणून म्हटली तुम्ही जे सांगताय ते चांगलं सांगताय, म्हणून मी आवर्जून तुम्हाला सांग सांगायला आले की हे तुम्ही चांगलं काम करताय म्हणून. आता हे सगळं ऐकल्यानंतर आपल्याला बरं वाटतं की आपण काही चुकीचं करत नाही. कारण मी पण असे वरचेवर व्हिडिओमध्येच सांगत असते की चुकीचे काय कंटेंट्स नको टाकायला, आपण एक चांगलं काम करूया, चांगले यूट्यूबर म्हणून नावारूपास येऊया असं. मग तिनं तो व्हिडिओ बघितला असेल, त्यावरून तिला ते आठवलं आणि मग ती म्हटली चांगल्या गोष्टी तुम्ही शिकवताय त्याबद्दल तुमचं कौतुक करायचं आहे म्हणून मी हा माझा तुम्हाला अनुभव सांगितला. तर यूट्यूबवरने देखील लोकं आपलं ऐकतायत म्हणून आपण लगेच चला व्ह्यूजसाठी काय पण सांगायचं तर हे बरोबर नाही. तर बिचारीची परिस्थिती पण तशी नव्हती, परंतु त्या गरीब आईवडिलांनी, शेतकरी आईवडिलांनी तिच्यासाठी खर्च केला, कारण ती मुलगी म्हणजे लग्न व्हायचं होतं, एक चिंता असते ना आईवडिलांना की बाबा लग्न व्हायचं आहे आणि असा चेहरा खराब झालेला. तर ती कळकळून सांगत होती की असं जर कोणाचं मी आता ब्युटी टिप्स वगैरे बघत नाही तर बघा म्हटलं, परंतु काय काय असे तज्ज्ञ डॉक्टर असतात ज्यांचं चांगलं क्लिनिक असतं, ज्यांच्याकडे चांगली डिग्री असते, ज्यांचे रिझल्ट चांगले असतात, त्यांचे पण यूट्यूब चॅनेल आहेत, तर त्यांचे सल्ले घ्यायला काय हरकत आहे, किंवा त्यांचे फोन नंबर असतात त्याच्यावरून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि नसेलच करायचा तर जवळपासच्या डॉक्टरांचा तुमच्या जे जेणेकरून त्यांच्याकडे आपण जाऊ शकू, त्यांची व्हिजिट घेऊ शकू, अशा डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. म्हणून यूट्यूबरनी देखील काळजी घेतली पाहिजे की आपल्याला व्ह्यूज मिळतात म्हणून असे भडक थंबनेल टाकायचे की लोक लगेच अट्रॅक्ट होतील आणि लगेच बघतील, बघा बघा एका दिवसात तुमचा चेहरा गोरा होईल आणि हे करून तर बघा.
आणि मग असे थंबनेल आकर्षक असतात, जसं की एखाद्या पिक्चरचं मोठं पोस्टर लावलेलं असतं, प्रत्यक्ष पिक्चर बघताना माणसांना पैसे उगाच टाकले असं वाटतं, तसा तो प्रकार असतो. थंबनेल टाकताना देखील विचार करायला पाहिजे. म्हणून यूट्यूबवर काम करताना लोकांना कन्फ्युजन झालं नाही पाहिजे आणि जेणेकरून त्यांना वाईट रिझल्ट पण आले नाही पाहिजेत, ह्याची दक्षता आपण घेतली पाहिजे. हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे, फक्त तुम्ही त्याचा वापर कसा करताय ते आपल्याला म्हणजे समजलं पाहिजे. त्यावेळी त्या मुलींना काय कळत नव्हतं, सबस्क्रिप्शन करायचं म्हणजे म्हटली मला माहीत पण नव्हतं, पण त्यावेळी इतके पण व्हिडिओ नव्हते. आता भरपूर लाखोने व्हिडिओ व्हायरल होतात रोज, तर त्यावेळी नसेल आणि तिला सबस्क्रिप्शन माहीतच नव्हतं, म्हटली मी केलंच नव्हतं, पण ते दिसायचं कमी होते यूट्यूबवर काम करणारे, आणि ते दिसलं एकदा बघितलं की परत ते दिसत राहतं. जरी तुम्ही सबस्क्रिप्शन नाही केलं तर ते यूट्यूब तुम्हाला ते त्या ह्याच्यावरती पेजवरती ते दाखवत राहतं. असा तिचा अनुभव होता. तर हा अनुभव मी तुम्हाला आवर्जून शेअर केला, कारण माझ्या ज्या काही बंधू भगिनी असतील यूट्यूबवर त्यांच्यासाठी देखील हा उपयुक्त आणि जे नसतील त्यांच्यासाठी देखील हा उपयुक्त आणि मोलाचा ठरेल अशी अपेक्षा वाटली, म्हणून हा व्हिडिओ मी शेअर केला. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जा आणि मला कळू द्या.